किल्ले हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगड पाहण्यासारखं सुंदर असं ठिकाण. या ठिकाणी केदारेश्वर मंदिर, त्यासोबत असलेली भव्य दिव्य अशी शिवलिंग. त्या शिवलिंगापासून थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला अथांग पसरलेला हा कोकणकडा पाहायला मिळतो. या कोकणकड्याचं दृश्य इतकं विलोभनीय असतं की पर्यटक हिवाळ्यात, उन्हाळ्यात, पावसाळ्यात या ठिकाणी येतच असतात. इथे थंडगार हवा लागते. आणि वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
हरिश्चंद्रगड.
जय शिवराय भावांनो, आम्ही रस्ता निवडलाय pachnai मार्गे. आम्ही pachnai मार्गे ट्रेक करणार आहे आणि आम्ही आता पोहोचले pachnai गावात. तिथंच बाजूला पार्किंग करून आणि या ठिकाणी कमान आहे, इथूनच आपल्याला ट्रेक चालू करायचं आहे. आणि हा रस्ता अतिशय साधा सोपा आहे. थोडे काही गाईडलाईन्स वगैरे इथं दिलेले आहेत. हे समोर आम्ही गाडी पार्क केली आणि आता लगेचच आम्ही ट्रेकला सुरुवात करतोय. थोडेसे गाईडलाईन्स आहेत, काही माहिती आहे किल्ल्याची, ती वाचून आम्ही पुढे निघतोय.
किल्ले हरिश्चंद्र. हरिश्चंद्र राजाचं हे एक प्रसिद्ध आणि असं पावन क्षेत्र. आपण ठाणे, पुणे आणि नगर जिल्ह्यांच्या सीमेवर माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असणारा असह्य पर्वत म्हणजे हरिश्चंद्रगड. आणि आपण जर भंडारदरा मार्गे गेलो तर तिथून आपल्याला pachnai या गावातूनही हरिश्चंद्रगडावर जाण्यासाठी सोयीस्कर रस्ता आहे. गडाचा ट्रेक आपण सुरुवात केली आहे. तिथून आपण जवळजवळ ही पायवाट पकडून आलोय, पण पहिल्या पॅचला आल्यानंतर आपल्याला सुंदर असा व्ह्यू दिसतोय बघा, नंदी टाईप वाटतंय. आणि आपल्याला आता जायचं इथून वरती, या खिंडीतून आपल्याला वरती पठार गाठायचं आहे. हो ना, एक नंबर वाटतंय, खतरनाक व्ह्यू आहे, जवळजवळ एकदम थंडावा आहे, मस्त झाडी आहे हरिश्चंद्रगडावर.
भावांनो, तुम्ही जर किल्ल्यावर येणार असाल तर किल्ल्यावर दोन दिवस जरा वेळ काढूनच या, कारण किल्ला पूर्ण पाहण्यासाठी दोन दिवस पुरेसे आहेत. आणि त्या ठिकाणी आहे ना आपल्याला कॅम्पिंग वगैरे पाहायला मिळते. ज्या ठिकाणी कोकणगड आहे त्याच्या बाजूलाच छान असे हॉटेल वगैरे आहेत, कॅम्पिंग होते, त्यानंतर जेवणाची वगैरे व्यवस्था केली जाते. गडावर आल्यानंतर गडाचा खूप मोठ्या प्रमाणात इतिहास जाणून घेता येतो, कारण या ठिकाणी जे काय आहे ते मंदिर आहेत, खूप प्राचीन मंदिर आहेत, जवळजवळ चार हजार वर्षापूर्वीचं प्राचीन मंदिर आहे. त्यानंतर काही ठिकाणी लेणी आहेत आणि तारामती पॉईंटला आपण सनसेट वगैरे पण बघू शकतो.
या ठिकाणी बघा
केदारेश्वराची जी गुफा आहे ती मंगळगंगेच्या प्रवाहाच्या दिशेने गेल्यावर डाव्या हातास एक गुफा लागते, त्यालाच केदारेश्वराची गुफा असे म्हणतात.
मागे मोठ्या प्रमाणात
या गुफेत जवळजवळ एक मीटर उंच आणि दोन मीटर लांब असे शिवलिंग आहे. कंबरभर पाणी यात सतत असतं आणि त्या पाण्यातून आपल्याला शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी जावं लागतं. तारामती शिखर हा जवळजवळ गडाचा सर्वात हायेस्ट पॉईंट, तो पण आपण पाहणार आहे.
हे बघा पाठीमागं कातळगड आहे एकदम. दम लागलाय खूप, सगळीकडे झाडं झुडपं आहेत, तरी उमाशाने ना फार हालत खराब झाले. बरंचसं हरिश्चंद्रगडचा पॅच आहे ना, तो जसं काय आपल्याला चढ आणि उतार, चढ आणि उतार असंच पॅच बघायला भेटलाय. पण त्याच्यामुळे ऊन लागत नाही, त्याच्यामुळे जरा बरं वाटतंय. बघा किती झाडी आहे कशी.
जवळजवळ पाऊण तास झाला आम्हाला आणि आम्ही मस्त या स्पॉटपर्यंत येऊन पोहोचले. इथं अजून पण पाणी होतं, मस्त असं वॉटरफॉलचा पॅच आहे. इथे पण थोडेसे फोटो वगैरे काढून आता आम्ही परत पुन्हा गडाच्या दिशेने रवाना झालोय. हरिश्चंद्र गडावर भरपूर असं हे घनदाट जंगल पाहायला मिळतं. या ठिकाणी खूप साऱ्या अशा औषधी वनस्पती पण आहेत ज्या हरिश्चंद्र गडावर आपल्याला ज्यांना ज्यांना माहिती असेल ते ओळखू शकतात. आता आम्ही जवळजवळ समोरच आम्हाला आहे ना हरिश्चंद्र गडाचा जो मुख्य आकर्षण आहे म्हणजे एंट्री करताच दिसणारा आपल्याला जो स्पॉट आहे तो आहे तारामती पॉईंट.
बाजूला आहे ना आपल्याला
तिथूनच आपण थोडा पुढे गेल्यानंतर हे आपण पोहोचतोय मंदिराच्या एरियात.
आपल्याला मंदिर बघायचं. मंदिराच्या आधी पहिली वास्तू हे असं पाण्याचं टाकं आणि या ठिकाणी एक छोटं मंदिर पाहायला मिळतं.
इथे पण एक शिवलिंग आहे छोटासा, बाजूला विरगळी आहेत, नंदी आहेत आणि कळस आणि भगवा दर्शन. आणि आता आपण मुख्य मंदिराकडे जाणार आहे आपण.
आपण पोहोचलोय केदारेश्वर मंदिर. हे खूप प्राचीन मंदिर. आपण या मंदिराचा थोडासा आढावा जाणून घेऊया. तळापासून या मंदिराची उंची साधारणतः सोळा मीटर. मंदिराच्या प्रांगणात प्रकारची भिंत आहे. या प्रकाराच्या भिंतीसमोरच एक दगडी पूल आहे. या पुलाच्या खालून एक ओढा तारामती शिखराच्या टोकावरून वाहत येतो. मंगळगंगेचा उगम असेही म्हणतात. पुढे ही नदी पायथ्याच्या pachnai गावात वाहत जाते. मंदिराच्या आवारात अनेक गुहा आहेत. काही गुहा राहण्यासाठी योग्य आहे, तर काही गुहांमध्ये पाणी आहे जे आपण पिण्यासाठी वापरू शकतो. खूप स्वच्छ पाणी या ठिकाणी पाहायला मिळतं. खाली एक खोली आहे, यावर प्रचंड शिळा ठेवलेली आहे. या खोलीत चांगदेव ऋषींनी चौदाशे वर्ष तप केले होते. स्थानिक गावकऱ्यांची हे श्रद्धास्थान मानलं जातं. मंदिराच्या आवारात सुंदर असा थंडावा आपल्याला जाणवतो आणि या ठिकाणच्या ज्या वास्तू, जे काही नक्षीकाम आहे तेही आपण पाहतोय. पाठीमागं खूप अशा गुफा आहेत आणि मंदिराच्या एकदम समोरच आणखीन एक आपल्याला मंदिरही पाहायला मिळतं. त्या ठिकाणी एक मूर्ती आहे आणि बाजूलाच मंदिराच्या एक शिवपिंड आहे. हे समोर आपण केदारेश्वर मंदिर बघतोय, त्याच्या समोर मोडक्या अवस्थेत इथे शिवलिंग ठेवलेलं आहे. आणि इथूनच आपण आता जाऊया पुष्करणीकडे. सुबक आणि सुंदर अशी पुष्करणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. येथे पाण्याचा साठा खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. मंदिराच्या या आवारातच आपल्याला एक शिलालेख पाहायला मिळतो, तो आपण जाणून घेऊया.
शिवलिंग घेतणार आहे इथं, बोललो ना मी.
शके चौतीसशे बारा परिदावी संवत्सरा मार्गशीर तेज रविवार नामसंख्य हरिश्चंद्र नाम पर्वतू.
याच्यात मूर्ती आहे, मूर्ती आहे, इथं मूर्ती आहे आणि शिवलिंग.
मित्रांनो, गडाच्या तारामती पॉईंटवर आपण जातो त्या टायमाला आपल्याला जवळजवळ बरेचसे आपले बाजूबाजूचे किल्ले, सह्याद्री रांगेतले भरपूर किल्ले, जसे की आपण नाणेघाट, त्यानंतर जीवधन, रतनगड, कात्राबाई खिंड, आजोबाचा डोंगर, कळसुबाई, अलंग, मदन, कुलंग, भैरवगड, हरसर, चावंड हा परिसर पूर्णपणे या ठिकाणी निहाळता येतो. नटलेला हरिश्चंद्र ट्रेकरची पंढरीच आहे असं या ठिकाणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
तिकडे नाही रे, हा पॅचेस करून घेऊ ना आपण. हा बघा ना इथं काय आहे.
नाही उतरत नाही मी. हे बघ आतमध्ये कोरलेलं आहे बघ कसा. इथे पण भुयार गृहात असलेलं आहे.
इथे सुद्धा एक मंदिर आहे जे भूगर्भामध्ये कोरलेलं आणि दोन रूम असलेलं असं हे मंदिर आहे, ज्या ठिकाणी एक ओपन स्पेस आहे आणि एक जे आहे त्यामध्ये आपल्याला शिवलिंग पाहायला मिळतंय. आता आपण त्या शिवलिंगाच्या गर्भगृहामध्ये जाऊया. हे बघा, हे शिवलिंग काहीसं वेगळं दिसतंय आपल्याला.
मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आहे ना, इथे पण आपल्याला एक मंदिर आहे, ते पण आपण बघू. खूप दुरावस्था झालेली आहे, पण या ठिकाणी जे काही देवस्थान आहे, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मित्रांनो, ही रविवारची गर्दी बघा, तुफान गर्दी आहे. पण ठीक आहे, इथे रस्ता वगैरे मोठा आहे, नाही तर मग त्या रतनगड वगैरे त्या शिड्या आहेत ना, कळसुबाई एकमेव शिडी असते, तिथे ना प्रॉब्लेम होतो. पण इथं काही प्रॉब्लेम नाही, भरपूर गर्दी जरी असली तरी माणूस चढायला उतरायला काही अडचण होत नाही. बरेचसे पॅच आपण अवॉइड करत असतो. या मंदिराच्या ना एक्झॅक्ट या बाजूला तारामती पॉईंटला इथे आहेत ना बरेचसे अशा लेणी केव्स आपल्याला दिसतात. या आपण काय करतो, मंदिर करून पुढे जातो ना कोकणकडाला, तर त्याच्या अगोदर या लेणी वगैरे बघून जा. आपण पण बघू तिथे काय काय आहे. तिथे माझ्या अंदाजे जवळजवळ देवस्थान असेल, शिवलिंग वगैरे मंदिरच असतील. बघूया चला. सुरुवातीची एक केव आहे, त्यानंतर डाव्या हाताला आहे. पहिले आपण ही बघूया. या केवमध्ये एक सुंदर अशी दारकस एक चौकट आपल्याला दिसते आणि अगदी उजव्या बाजूला पाण्याचा टाका आहे. या केवमध्ये काय आहे, जवळजवळ वीस बाय वीसची अशी भली मोठी रूम आहे. चला बघून घ्या पटकन हे कसे आहे, पुढे जायचं आहे आपल्याला. पण जी मेन केव होती ती बघूया. हे लागूनच आहे जवळजवळ, पण आपण सिरियल वारीज आपण बघूया. इथे पण आपल्याला ही केव मोठी आहे. या डाव्या हाताला पुन्हा पाण्याचं टाकं, एक केव्स आहे, टाका आतमध्ये आलेले आहे. हे पण जवळजवळ पंधरा बाय पंचवीसची रूम आहे. त्याच्यानंतर पुन्हा ही साईडला खांब वगैरे एकदम डिझाईनमध्ये कोरलेले आहेत. इथे सुबक अशी ही कलाकृती छान डिझाईन चौकटीला बनवलेली आहे. दोन्ही साईडला विंडो आहे, जशा आपल्या घराला असतात. आणि त्याच केवमधून इथे एंट्री आहे दुसरी पण. या लेणीत हा जवळजवळ तीस बाय प वीस असा हा स्क्वेअर आकार आणि त्याच्या समोरच एक्झॅक्ट आपल्याला छोटे छोटे ध्यानस्थ होण्यासाठी आहे ना हे रूम्स आहेत. हे बघा, ध्यान साधना करण्यासाठी आहे ना हे रूम बनवलेले आहेत.
छान असे राजा हरिश्चंद्राचं केव्स. इथे पण आपल्याला एंट्रीजला राईट साईडला इथे पण एक ध्यान रूम आपल्याला बघायला भेटते. एक, दोन आणि तीन, तीन तीन रूम आहे त्याच्यामागे. आणि वरती सिलिंग बघू शकता तुम्ही, पूर्ण दगडात खोदून काढलेला, एकही सपोर्ट नाही. पंचवीस बाय तीसची रूम आहे, एक पण सपोर्ट नाही. विंडोची ती दिवाल असते आपली घराची, ही बघाल तुम्ही जवळजवळ चार फूट लांबीची, एवढी रुंद, एवढा दगड फोडून काढलेला या विंडो बनवल्यात. हा डोर आहे, परत त्या साईडला सेम विंडो आहे. चला या केव बघून आपण पुन्हा आता बाजूचे काही लेणे वगैरे आहेत ते आपण बघू. इथे पण साईडला आहे, इथे पण दोन विंडो रूम, ही ध्यान साधना करण्यासाठी इथे पण छान आहे असं. पुढं आल्यानंतर आहे ना इथं हे पण एक पाण्याचं टाकं आहे किंवा अंडर लेणी पण आपल्याला बोलू शकतो, याला पायऱ्या आहेत वाटतं. चला याच्या मोठ्या लेणीच्या बाजूला राईट साईडला इथे पाण्याचं टाकं, उजव्या बाजूला बरंच हरिश्चंद्रगडावर गणेश, ज्या गणेशाची मूर्ती आहे ज्या लेणींमध्ये, ती लेणी मी यूट्यूबवर वगैरे भरपूर सर्च केली होती, ती मला या ठिकाणी पाहायला मिळते. इथे सुबक अशी सुंदर अशी चार ते पाच फुटाची गणेशाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. बघूया आपण डाव्या सोंडेची श्री गणेशाची मूर्ती, सुबक अशी दगडात कोरलेली छान अशी मूर्ती पाहायला मिळते आपल्याला. मूर्तीची जी कलाकृती ती बघू शकता, एकदम डीप मध्ये काम केलेलं आहे. आणि डाव्या सोंडेची आपल्याला गणेशाची मूर्ती पाहायला मिळते. इथे दोन्ही साईडने खांब आणि मयुरपाणी चौकट दिलेली आहे. त्याच्याच पाठीमागं भले मोठा असा पॅसेज आहे. हा पॅसेज बघा किती मोठा आहे, जेणेकरून इथे आहे ना आरती वगैरे सर्व म्हणजे पब्लिक किती थांबू शकते या ठिकाणी, आणि किती हे दगडात खोदलेले हे काम आहे हे बघा तुम्ही. आणि एंट्री गेट पण असा होतो बऱ्यापैकी झिजलेला आहे दगडामुळे. आणि बाकी जे साईड विंडो आहेत ते एकदम चांगल्या पद्धतीत आपल्याला पाहायला मिळतात. आणि ही जी भिंत आहे ही आपल्याला नऊ ते दहा इंचाची भिंत पाहायला मिळते, आणि जी आधी बघितली आपण ती चार फुटाची भिंत होती. इथं आहे ना आपण या श्री गणेशाच्या मंदिरापासून आपण इथे बाजूला जाणार आहे. इथे पण आपल्याला छान असे लेणी पाहायला भेटतात.
या दालनाचं काम एवढं छान पद्धतीने केलं की या ठिकाणी राजा हरिश्चंद्र यांची वास्तू आणि ते राहत होते, ते किती मोठं किती काम केलेलं आहे ते पण दिसतंय. इथे आपल्याला एक माणूस जाईल एवढी एंट्री आहे आणि आतमध्ये दहा बाय पंधरा अशी छोटीशी रूम पाहायला मिळते. इथं पण बऱ्यापैकी इथं हरिश्चंद्रगडावर कॅम्पिंग केली जाते. आपण मंदिर बघतोय आपण. पुन्हा आपण इथून साईडच्या खालून जाऊ जरा खालच्या दिशेने. इथे पण केव्स आहेत, हे शेवटचे आहेत, हे बघून घेऊ आपण. आणि मग मुख्य आकर्षण आणि मुख्य देवस्थान जिथे शिवलिंग आहे आणि असं म्हणतात की तिथले चार खांब होते आणि राहिलेलं एक खांब म्हणजे कलियुग आणि बाकी तीन युग संपलेले आहेत, ते आपण बघणार आहे थोड्याच वेळात. त्याआधी आपण हे केव्स वगैरे बघून घेऊ. इथे पण बसण्याचं ठिकाण वगैरे आहे, पूर्ण काम केलेलं दिसतं या ठिकाणी. पण दगड बराचसा झिजल्यामुळे आपण इथे पण बघा, इथे कशी मोल्डिंग मारलेली दिसते, नवीन काहीतरी आपल्याला पाहायला मिळते. मोल्डिंग मारलेली आहे बरोबर स्क्वेअर आकारात. इथे आहे ना चौकट बनवले आणि ही पण ध्यान साधना करायची रूम आहे. इथे कोणाला दिला आहे दिवा वगैरे लावण्यासाठी. दहा बाय दहाची रूम आहे. त्या बाजूला पण आहे. इथे काहीतरी नवीन दिसतंय. इथे ना हे बघा, जे ध्यान साधना करायची जागा आहे त्या ठिकाणी आपल्याला हे शिलालेख किंवा काहीतरी मूर्ती शिल्प आहेत. या दोन मूर्ती आहेत स्टार्टिंगला, त्याच्यानंतर एक फुलाचं शिल्प आहे, पुन्हा दोन मूर्ती आहेत, पुन्हा ते शिव फुलाचं शिल्प आडवं केलेलं दिसतंय. या अशा प्रकारचं हे काम इथे तसेच सेम इथे डबल मोल्डिंग आहे. ही चौकटीला बघू शकतो. काय कलाकृती होती त्या काळची. आता ही आपली शेवटची लेणी, शेवटचं दालन आपण या ठिकाणी पाहतोय. आणि या दालनाचंही जवळजवळ एक खांब दिलेला आहे, चौकट आहे. आणि ही ही रूम जवळजवळ पंधरा बाय पंधराची अशी ही मोठी रूम इथे पाहायला मिळते. आणि खूप अंधार. याच्या बाजूला आपल्याला हे पाण्याची सोय, खूप खोलवर खोदलेला आणि पायऱ्या असलेल्या पाण्याच्या टाक्या हे इथं शेवटच्या लेणीपर्यंत दिसलं. आणि आता इथूनच आपण आहे ना महादेवाची पिंड, जिथे पाण्यात असलेली चार ते पाच फूट उंचीची आणि चौथरा असलेली पाण्याची पिंड, ती आपण आता थोड्याच वेळात आम्ही तिकडेच चाललो आहे जवळजवळ. पुन्हा आपण मंदिराजवळ आलो आहे आणि मंदिराच्या आहे ना या उजव्या बाजूला, उजव्या बाजूने आपण त्या पिंडीकडे जाणार आहे.
हे बघा, ही जी गुफा आहे ना, इथेच आपल्याला ते शिवलिंग आहे जे चार युगांचं आपल्याला अस्तित्व दाखवून देते. आणि जो खांब आहे शेवटचा राहिलेला तो जेव्हा पडेल तेव्हा कलियुग समाप्त होईल असं या ठिकाणी बरंच संबोधलं जातं. पब्लिक बघा, इथे पण आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा सात सात असे चौकट दिसतात आणि समोरच आपल्याला शिवलिंग दिसतंय. या ठिकाणी आपण आता दर्शन करूया. एक असं डिझाईनमध्ये प्रत्येकाला डिझाईन दिलेलं आहे. इथे जवळजवळ आठ फूट रुंदी आणि बेसपासून घेतला तर दहा फूट उंची असे शिवलिंग इथे बघ दिसते आपल्याला. आणि जवळजवळ हे जे एक दोन आणि तीन हे तीन खांब तुटलेले आहेत, हे तीन युग आपले समाप्त झालेले आहेत. आणि चौथा हा कलियुगाचा खांब. हा पूर्ण चौथरा बघा किती मोठा आहे. हा जवळजवळ चाळीस बाय पन्नास असा हा पॅसेज आहे आणि त्याला सपोर्ट देणारे हे चार खांब आणि या चार खांबापैकी एका खांबावर सगळं काही अजून टिकून आहे. इथे पूर्ण पूर्ण पाण्याने भरलेलं आहे. पाडू नको पाण्यात.
ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम नमः शिवाय. चला तर मग वेळ न घालवताय ना आधी आपण कोकण कड्याकडे जाऊया.
हे सेल्फी स्टिक घेतली का? रिंग दिसते ना, हा आपला कोकणकडा. आता आपण या कोकणकड्याचा आहे ना बस व्ह्यू एक्सप्लोअर करू आपण. कोकणकडा
हरिश्चंद्रगड जेव्हा जेव्हा याल तेव्हा तेव्हा तुम्हाला वातावरण वेगळंच भेटणार. हा प्रत्यक्षात गड हा प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या रूपात आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी धुका असलं तर आपल्याला इंद्रवज्र सुद्धा पाहायला मिळतं आणि आज धुका नाही तर खालचा पूर्ण व्ह्यू पाहायला मिळतोय. असा आम्ही सुंदर असा व्ह्यू बघून पुन्हा अजून पुढे जाण्याचं ठरवलंय.
छंद नाही गडकिल्ल्यांचा तो देह काय कामाचा असं म्हणतात ना, तर ते या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला प्रत्यक्षात अनुभवायला मिळेल. बिंदास या ठिकाणी तुम्ही नक्कीच आपल्या फॅमिलीला या सोबत घेऊन आणि या pachnai मार्गे एकदा हरिश्चंद्रगडाचा तुम्ही इतिहास आणि पूर्णपणे या ठिकाणचे जे काही वास्तू आहेत, जसं काही प्राचीन मंदिर आहे, त्या ठिकाणी लेणी आहेत, भरपूर असे पाण्याचे टाके आहेत आणि खास आकर्षण असा हा कोकणकडा.
सुरुवात आम्ही ज्या ठिकाणी होतो ते समोरच आपल्याला पॅच दिसतोय. आम्ही त्याच्या अपोजिट साईडला येऊन तिथला व्ह्यू बघण्याचा ठरवलं आहे आणि खरंच खूप काळजी घेऊनच आम्ही हे सगळं करतोय. भावांनो, कोकणकड्याचं हे दृश्य बघून आहे ना सुंदर वाटतंय, पण खरोखर इथे ना या ठिकाणी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे जेव्हा याल तेव्हा आपली आणि इतरांची काळजी घ्या.
कसं वाटतंय? कडक.